इस वक्त हमारे साथ है निषाद देशपांडे, जो अकेले ही तन्हाई में आहें भर रहे. निषाद जी, कैसा लग रहा है आपको इस वक्त? फुलाच्या पाकळ्या काढतोस का? ती येईल, ती येणार नाही, ती येईल, ती येणार नाही. हां, बरं नको, तू फार विचार वगैरे करत बसू नको रे. अशा वेळी फक्त काय म्हणतात ते, अकल है दिमाग के पास अच्छा है, वरना काय?
अच्छा है दिल के पास रहे अकल, लेकिन कभी कभी दिल को तन्हा भी छोड़ दिया करो.
हाँ, छोड़ देता हूं तो ना.
कसं असतं म्हणजे काही माणसं तुम्हाला बघितल्या क्षणी आवडायला लागतात. त्याच्या आवडीनिवडी, सवयी सगळ्या अशा एकदम भारी वाटायला लागतात. असं वाटतं, येस, हीच ती व्यक्ती.
मला बऱ्याचदा वाटलंय असं.
हो का? पण काही वेळेस खूप जेन्युनली वाटतं.
हं?
It's like a song. एखादं गाणं तुम्हाला एकदा ऐकल्यावर नाही आवडत, पण तुम्ही खूपदा ऐकल्यावर तुम्हाला आवडायला लागतं ना, तसंच.
हं.